नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्यांनी ज्यांनी आपल्या या व्लॉगचा पार्ट वन बघितला नसेल त्यांनी लगेच लगेच जाऊन तो बघा आणि हा व्लॉग एन्जॉय करा. आम्ही आदमापूरमध्ये जाऊन बाळूमामाचं दर्शन घेतलं, त्यानंतर ज्योतिबा देवाचं दर्शन घेतलं आणि आता आलोय आम्ही महालक्ष्मी देवीचं दर्शन घेण्यासाठी. खूपच जास्त गर्दी होती आणि दुपारची वेळ होती. कसं बसं गर्दीतून मार्ग काढून आम्ही दर्शन घेतलं. अख्खा दिवस आम्ही खूप फिरलो होतो, त्यामुळे सर्वांनाच भूक लागली होती. मंदिराच्या बाहेर जाताच आम्ही एका ठिकाणी खायला थांबलो आणि प्रत्येकाची वेगळी वेगळी फरमाईश होती. आता ते तुम्ही व्हिडिओमध्येच बघा की कोणी काय काय खाल्लं. त्यानंतर आम्ही खूप सारे शॉपिंग सुद्धा केलं.
आणि आता आम्ही निघालोय शॉपिंग करायला, स्ट्रीट शॉपिंग साठी.
मी शॉपिंग करण्यात एवढी बिझी होती की मी व्लॉगच शूट केला नाही. जास्त पण वस्तू घेतल्या नाहीत, पण मला बघायला वगैरे खूप आवडतं. आणि तिथे एक स्कूल ट्रिप आली होती, तीही कर्नाटकवरून. त्यानंतर आम्ही तिकडून गेलो रंकाळाला.
किती सुंदर दिसतंय तिकडं पाठीमाग. खूपच भारी व्ह्यू आहे इकडे.
कसं वाटलं? छान आहे.
आम्ही खूप जास्त वेगळ्या वेगळ्या गोष्टी खाल्ल्या, कारण दीदी, मी आणि दादा आम्ही तिघं पण खूप फूडी आहोत. आम्हाला खायला खूप जास्त आवडतं, म्हणून काय आम्ही सगळ्यांनी खूप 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 असं खाल्लं नाही. आम्ही एक ते दोनच प्लेट घ्यायचो आणि तिघंजण शेअर करायचो, जेणेकरून आम्हाला प्रत्येक पदार्थाची टेस्ट घेता येईल. कारण एकच गोष्ट जास्त खाल्ली ना पोट भरून, मग दुसरी कशी खाणार ना. इंटेलिजंट.
आणि आम्ही निघालोय आता जेवायला आणि तिथून मग घरी सरळ. Let's go.
त्यानंतर आम्ही तिथून अडीच ते तीन तासाचा प्रवास करून सुहानीला भेटायला गेलो. तिला तिच्या रूमवरून पिक केलं आणि जेवायला गेलो. सुहानीचं घर विट्यामध्येच आहे. आम्ही दोघी लहानपणापासून एकाच स्कूलमध्ये, एका कॉलेजवर, एका बेंचवर शिकून मोठे झालोय आणि खूप दिवस झाला आम्ही भेटलो पण नव्हतो. सो तिला भेटायला आले मी.
सो गाईज, आता जेवण झालेलं आहे आमचं. बोलता बोलता असे निघून जातात not interested सारखं आणि आधीच काही बोलू. सो गायज, आता आमचं तू पण सो गायज, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि सुहानी इकडे कॉलेजला आहे.
नाही नाही सॉरी.
मग म्हटलं खूप दिवस झालं मैत्रिणीला भेटली पण नाहीये, सो जाता जाता तिला भेटावं आणि तिच्यासोबत डिनर सुद्धा केला आम्ही सगळ्यांनी मिळून आणि जेवण खूप छान होतं इथे. सो कुठलं गाव आहे वगैरे ते नाही सांगू शकत because so let's go. आता आम्ही निघालोय. काय करायचं, फोटो काढायचा का तुला? बडीशॉप खाल्ली आहे तोंडामध्ये, नाहीतर उगीच त्याच्यावरून कोणीतरी कमेंट करणार.
गुड मॉर्निंग गायज, आणि आज आहे सेकंड डे व्लॉगचा. काल आम्ही देवाला गेलो होतो, त्यामुळं काल शॉप बंद होतं आणि एक प्री वेडिंगचं कस्टमर होतं, त्यांना अर्जंट आज कपडे हवे आहेत. चार वाजता ते बोलले होते आम्ही न्यायला येतो, कारण ते इथून खूप लांब जाणार आहेत प्री वेडिंगसाठी. सो आम्ही एवढ्या लवकर उठून दुसऱ्या दिवशी पण, काल पण तीनला उठलो, आज पण चारला कस्टमरसाठी उठून मी निघाली आहे कपडे द्यायला. पाठीमागं बघू शकता तुम्ही काळोख आणि थंडी तर एवढी वाजते ना, बापरे. सो चला जातो आम्ही, त्यांना कपडे देतो आणि व्लॉग मी कधी एंड करते बघू आता. आणि कस्टमर झालेला आहे आणि आम्ही आता निघालोय घरी. आता मी परत जाऊन झोपणार, कारण माझी झोपच पूर्ण नाही झाली. बघा ना, काल रात्री एकला दीडला झोपून तीनला उठले. आज रात्री बारा साडेबारा एकच वाजल्याच एक तरी, तेव्हा झोपून चारला उठले. आता जाऊन झोपणार, दोन दिवसाची झोप एकत्र. पण परत उठून येऊन शॉपवर यायचं आहे, कारण क्लिनिंग करायचं. काल थोडंफार सामान नेलं होतं ते आणून ठेवायचं. आयुष्यात काय पण असू दे, चांगलं आहे.
सो गाईज, मी निघाली होती आता घरी आणि मला इथे जाताना एक पांडा दिसलाय. ऑलरेडी घरी एक आहे पण तो एकच आहे, आम्हा दोघींना पण पाहिजे ना, मग मी हा घेते. तिच्यापेक्षा मोठा आहे हा, खूप मोठा आहे. हा दे, इथं ठेव इथं. दमले गाईज मी, खूप वाज आहे त्याचं.
अगं कशाला आणलंयस एवढं? छकू तुला काय कळतं का नाही रे बाळा?
मला मला माहिती होतं मी ओरडा खाणार आहे मम्मीचा. ओ मला पाहिजे होतं हे. मला गाडीवरून ते एकटीला कॅरी करून घेऊन येता येत नव्हतं, म्हणून तिथे जो तो विकणारा मुलगा होता त्याला मी घेऊन आले होते, त्याने पकडलं होतं गाडीवरती आणि आता मी घरी ठेवलाय पांडा. आता मी त्याला सोडायला निघाले, आपण आल्यावर भेटू. मला पाहिजे होता आणि मला भेटला. ते खूप मोठा, माझ्यापेक्षा मोठा आहे, माहिती आहे तो. तिथे तर तो मोठाच वाटत होता पांडा, पण घरी आणल्यानंतर असं खूपच मोठा आहे हा. आणि मी मम्मीचा ओरडा तर जाम खाल्लाय. एकदम असं झालं, आता मी आले अचानक आणि अशी करायला गेले, त्याचे डोळे बघून मलाच भीती वाटली. पण ठीक आहे. खूप मोठा आहे, खूप मोठा, तुम्ही बघू शकताय. माझं तोंड त्याच्यासमोर केवढंसं दिसतंय. ह्याच्यावरून विचार करा तो किती मोठा आहे. यो पप्पी दिली असती पण माझी लिपस्टिक इथं तुला लागली असती त्यामुळं. <laughs> आणि तुम्हाला सांगू का, मी जेव्हा एडिटिंग करायला बसते ना तेव्हा इथंच बसते. ही विंडो आहे माझी आणि इथेच बसते या कॉर्नरला. आणि तेव्हा तो दुसरा पांडा असतो ना, जो दीदीचा पांडा आहे ना, तो पांडा असं पाठीमागे ठेवून मी अशी त्याला पूर्ण टेकून अशी एडिटिंग करत बसते मी. आणि का ते पण सांगते पांडाला पाठीमागे ठेवून, कारण माझी मला एकतर मी नीट झोपत नाही, मी कशी पण वेडीवाकडी झोपते, त्यामुळे माझी कंबर गेलेलीच असते नेहमी, कारण मी मला नीट झोपता येत नाही. असं म्हणजे असं झोपता येत नाही जेणेकरून आपण नीट नॉर्मल राहावं. मी असं झोपते जेणेकरून माझं काहीतरी दुखतंच. सो मग त्यामुळं एडिटिंगला बसल्यावर पण एकदम अवघडून असं बसून मला अजून त्रास होतो आणि माझी कंबर दुखते, पाठ दुखते जर कम्फर्टेबल मी बसली नाही तर. त्यामुळे मी पांडाला घेऊन बसायची एडिटिंग करायला, असं टेकून एडिटिंग करत. पण आता तर हा पांडा खूप मोठा आहे आणि एकदम मऊ मऊ सॉफ्ट सॉफ्ट त्याच्यापेक्षा आहे, त्यामुळे आता तर एडिटिंग करायला मजा येणार आहे मस्त. हा माझा एडिटिंग कॉर्नर आधीपासून होताच, पण आता तर एकदम रोनक आली आहे त्यातला. आता मी तुम्हाला माझा आधीचा पांडा दाखवते. एक मिनिट, कॉल येते. जो जुनावाला पांडा आहे ना तो, आणि आता दोन दोन पांडा झाले. डिचंग टिचंग डिंचक टिचंग, माझा आनंद. <laughs> एक मिनिट, देखो
हा माझ्यामुळेच एवढा डार्क झालाय, मळलाय खूप तो, त्याच्यामुळं दीदी चिडायची माझ्यावर खूप.
सो बाय गाय, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटू आपण लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.